शरद पवार यांच्यावर सदाभाऊ खोत यांनी केलेल्या टीकेचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अर्चना घारे यांनी निषेध केला आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून सदाभाऊ खोत यांनी राजकारणाची खालच्या पातळीवर होणारी घसरण दाखवून दिली आहे, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला आहे. पाहुयात अर्चना घारे काय म्हणाल्या.
सदाभाऊ खोत यांनी आदरणीय पवार साहेबांबद्दल वैयक्तिक टीका केलेली आहे आणि अतिशय खालच्या पातळीची टीका केलेली आहे. राजकारणाची पातळी कुठेतरी घसरताना दिसते, याचा आम्ही निषेध करतो. आणि खरं तर वैयक्तिक पातळीवर तर टीका करतातच आहे, परत महिलांच्या ज्या मातृत्वातल्या वेदना त्या काढून त्यांनी स्वतःच्या आईच्या वेदना पण ते विसरलेले आहेत. त्यामुळे अशी लोक जनतेच्या वेदना काय समजणार? त्यामुळे महाराष्ट्राची जनता अशा नेत्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही या विधानसभेमध्ये आणि अशी वक्तव्य करणाऱ्या नेत्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.